भोगावती सहकारी साखर कारखान्यानं दोन हजार चोवीस पंचवीसच्या गळीत हंगामासाठी ऊस तोडणी वाहतुकीसाठी नवं धोरण बनवलंय. या नव्या धोरणामध्ये तोडणी वाहतूकदार तसंच शेतकरी सभासदांच्या हिताला प्राधान्य दिल्यानं कारखान्याला रिकव्हरीचा ऊस मिळणार आहे, अशी माहिती भोगावती कारखान्याचे अध्यक्ष शिवाजीराव पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. भोगावती कारखान्याच्या दोन हजार तेवीस चोवीसच्या गळीत हंगामामध्ये ऊस तोडणी आणि ओढणीमध्ये विस्कळीतपणा आला होता. त्यामुळे शेतकऱ्यांचा ऊस चौदा ते पंधरा महिन्यापर्यंत शेतामध्ये उभा होता. त्यातून शेतकऱ्यांबरोबर कारखान्याचा सुद्धा तोटा झालाय. त्यामध्ये सुधारणा करत दोन हजार चोवीस पंचवीसच्या गळीत हंगामासाठी कारखाना प्रशासनानं तोडणी ओढणी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. हंगामात सातशे पन्नास ते सातशे पंच्याहत्तर वाहन करार अपेक्षित धरून ऊस तोडणी वाहतुकीचं नवीन धोरण तयार केलंय. त्यामध्ये कारखान्याच्या आवश्यकतेनुसार गटामध्ये पाळीपत्रकाप्रमाणे तोडणी करणाऱ्या वाहनांना बावन्न टक्के वाहतूक, चोवीस टक्के तोडणी कमिशन देऊन ॲडव्हान्स रूपी रकमेला बारा महिने व्याजाची सवलत दिली जाणार आहे. तसंच स्थानिक गटामध्ये पाळीपत्रकाप्रमाणे ऊस तोडणाऱ्या वाहनांना सत्तेचाळीस टक्के वाहतूक आणि बावीस टक्के तोडणी कमिशन देऊन दहा महिने ॲडव्हान्स रकमेच्या व्याजाला सवलत दिली जाणार आहे. स्थानिक गावात कारखान्याच्या नियमानं ऊसतोड करणाऱ्या वाहनांना पंचेचाळीस टक्के वाहतूक, वीस टक्के तोडणी कमिशन आणि आठ महिने ॲडव्हान्स रूपी रकमेवर व्याज सवलत दिली जाणार आहे. कारखान्याच्या नियमाच्या बाहेर ऊसतोड करणाऱ्या वाहनांना वाहतूक पस्तीस टक्के, तोडणी वीस टक्के कमिशन मिळणार आहे. कारखाना संलग्न एरिया वाहतूकदार करार धोरणामध्येही बदल केलेत. त्यामध्ये पाळीपत्रकाप्रमाणे ऊसतोड करणाऱ्या वाहनांना वाहतूक पन्नास टक्के, तोडणी कमिशन चोवीस टक्के आणि व्याजामध्ये बारा महिन्याची सवलत दिली जाणार आहे. तसंच स्थानिक गावात ऊसतोड करणाऱ्या वाहनांना वाहतूक कमिशन चाळीस टक्के, तोडणी कमिशन वीस टक्के आणि व्याजामध्ये दहा महिन्याची सवलत दिली जाणार आहे. ऊसतोड टोळी सुरुवातीपासून शेवटपर्यंत काम करणाऱ्यांना वाहतूक कमिशन पन्नास टक्के, चोवीस टक्के तोडणी कमिशन, बारा महिने ॲडव्हान्स रूपी रकमेवर व्याजाची सवलत मिळणार आहे. तसंच ऊस तोडणी वाहतूक मशीन धोरणाअंतर्गत ॲडव्हान्स पंधरा लाख रुपये आणि टनेजवर आधारित वाढीव प्रोत्साहन देण्याचा निर्णय कारखाना प्रशासनानं घेतलाय. या सर्व नियमांमध्ये जी वाहनं बसतात त्यांच्या गळीत हंगामाच्या काळातील हजेरी तसंच टनेजवर कारखान्याचं लक्ष असणार आहे.
भोगावती सहकारी साखर कारखान्याच्या गळीत हंगामा मागच्या गळीत हंगामामध्ये ऊस तोडणी यंत्रणेमध्ये जो विस्कळीतपणा आलेला होता आणि सभासदांच्या मध्ये जी नाराजी निर्माण झालेली होती, त्याच्यावरती एक वेगळ्या पद्धतीचा तोडगा म्हणून संचालक मंडळानं विचार करून या वर्षीच्या तोडणी प्रोग्रॅममध्ये सुसूत्रता यावी आणि पाळीपत्रकाप्रमाणे तोडणी व्यवस्थित व्हावी यासाठी आपण आज या ठिकाणी या वाहतूक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या बरोबर जी चर्चा कर केली आणि त्यामध्ये साखर कारखान्यानं नवीन तयार केलेलं धोरण जे त्यांच्यासमोर आम्ही ठेवलेलं आहे ते धोरण निश्चितपणे सभासदांचा ऊस वेळेवर आणि लागणीच्या तारखेप्रमाणे कारखान्यास येऊन कारखान्याची रिकव्हरी वाढण्यामध्ये आपल्याला शंभर टक्के भविष्यामध्ये सहकार्य होईल.
भोगावती कारखान्याच्या नव्या धोरणामुळे शेतकऱ्यांच्या लागणीच्या तारखेवर ऊसाची तोडणी होणार आहे. स्वतःचा ऊस कारखान्याला पाठवण्यासाठी होणाऱ्या त्रासातून शेतकऱ्याला दिलासा मिळणार आहे. या बैठकीसाठी तोडणी वाहतूक संघटनेचे अध्यक्ष आर वाय पाटील, शशिकांत पाटील, कृष्णा पाटील, बाजीराव कुपले, नागेश गोंगाने, धनाजी पाटील, अनिल पाटील यांच्यासह कारखाना प्रशासनातील अधिकारी उपस्थित होते.